पंढरपुरातून विठ्ठलाचं दर्शन घेऊन परतत असताना ऐंशी वर्षीय वृद्ध महिलेसोबत भयंकर घडलं. त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल केलं गेलं. नेमकं काय घडलं संपूर्ण बातमी पुढे पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बिडकीन परिसरातील कृष्णापूर येथील ऐंशी वर्षीय गयाबाई लक्ष्मण बोडके या आजीबाई काल रात्री पंढरपुरातून विठ्ठलाचं दर्शन घेऊन घरी जात होत्या. बस स्थानकावर उतरल्यानंतर त्या पायी चालत गावाकडे चाललेल्या. या दरम्यान जुन्या बसस्थानक परिसरातून ग्रामीण रुग्णालयाकडे जाणाऱ्या रोडलगत समांतर जलवाहिनीसाठी खोदलेल्या वीस फूट नालीत त्या पडल्याने गंभीर जखमी झाल्या. बसस्थानक परिसरातील असलेल्या नागरिकांनी धाव घेत आजीबाईंना तात्काळ नालीबाहेर काढून ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रणिता म्हात्रे यांनी प्रथमोपचार केले. आजीबाई गंभीर जखमी झाले असून पायाचे हाड मोडले असल्याने पुढील उपचारासाठी नातेवाईकांच्या वतीने रात्री उशिरा खाजगी दवाखान्यात हलविण्यात आले. दरम्यान नातेवाईकांनी संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याचा पवित्रा घेतला आहे. बिडकीन व परिसरातील जलवाहिनीच्या नालीत पडून मृत्यू व गंभीर जखमी झाल्याच्या घटनेत दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे.